नमस्कार, मी डॉक्टर सुजित सौंदत्तीकर अर्थात तुमचा सुजित सर आज एक नवीन एपिसोड तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आपण काव्यदुर्गा केलं, त्याचसोबत दिवाळी संवाद केला, पण आजच्या एवढं टेन्शन मला अजिबात कधी आलं नव्हतं बरं का. कारण आजचे आपले हे जे पाहुणे आहेत ना, ते एकतर खास आहेत, पण हे सगळे जे आहेत ते आहेत छोटा पॅकेट आणि बडा धमाका. तुम्हाला म्हणून सांगतो, ह्यातला कुठला फटाका कधी कुठं फुटेल माहीत नाही, कुठला धमाका कधी कुठे होईल हेही माहीत नाही. पण ह्या मुलांची एनर्जी, यांचं टॅलेंट, यांचा कॉन्फिडन्स बघितला की मात्र आम्हाला सुद्धा भीती वाटते बरं का. तर आज आपण अशा काही माझ्या ह्या सहा खास पाहुण्यांना इथे भेटणार आहे. पण तुम्हाला वाटत असेल की एवढे शांत काय? एक मिनिट, ही वादळापूर्वीची शांतता आहे बरं का. तर बालमित्र टॉक्सच्या ह्या नवीन एपिसोडला सुरू करूया आणि जाऊन भेटूया आपल्या सहा बालमित्रांना. नमस्कार, बालमित्र टॉक्सच्या या childrensday स्पेशल एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज माझ्यासोबत हे छान छोटे उत्साही असे खास बालमित्र तुमच्याशी आणि अर्थात माझ्याशी सुद्धा इथे संवाद साधायला आलेले आहेत. तर आपण सुरुवातीला त्यांची ओळख करून घेऊया. तर माझ्या मते तुझ्यापासून आपण सुरू करूया.
हाय एव्हरीवन, माझं नाव आराध्या वैभव मगदूम आहे. मी इयत्ता सहावीत शिकते. माझ्या शाळेचे नाव अल्फोन्सा स्कूल यड्राव आहे.
हॅलो एव्हरीवन, माझं नाव त्रिदा ओंकार हरिदास आहे. मी इयत्ता तिसरीत शिकते आणि माझ्या शाळेचं नाव पोदार इंटरनॅशनल स्कूल इचलकरंजी आहे.
हाय एव्हरीवन, माझे नाव काम्या मनीष कुलकर्णी. आता सध्या मी तिसरीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव Shri Balaji public school, Takwade.
Okay, Tu?
Hello, my name is Shatayu Manish Pujari. I learn in sixth standard. My school name is Govindrao High School, Ichalkaranji.
माझं नाव दर्शील कुणाल जगदाळे आहे. मी आत्ता फिफ्थमध्ये शिकतो.
आणि कुठल्या स्कूलमध्ये शिकतोस तू?
Shri Balaji public school, Takwade.
Okay
Hello, माझं नाव अ, शर्विल कुणाल जगदाळे आहे आणि मी आता दुसरीत शिकतो. माझ्या स्कूलचं नाव श्री बालाजी पब्लिक स्कूल, ताकवडे आहे.
Okay, very good. तर आपण ह्या सगळ्यांची ओळख तर करून घेतली, त्यांची नावं जाणून घेतली आणि आता आपण थोड्या प्रश्नांच्याकडे वळूया का? चालेल? ओके. तर तुम्हाला सगळ्यांना ही-मॅन, बॅटमॅन, स्पायडरमॅन आणि माझ्या मते सुपरमॅन वगैरे हे सगळे सुपर हिरोज तर माहितीच असतील, बरोबर? तर जर का तुम्हाला समजा एखाद्या सुपर पॉवर काहीतरी मिळाली किंवा तुम्ही जर का त्यांच्यासारखं काहीतरी असं स्पेशल एक टॅलेंट तुम्हाला मिळाली तर ती सुपर पॉवर कुठली असेल आणि का?
मी सर्वांना मदत करेन. गरीब व अडचणीत असलेल्या लोकांना अन्न, पाणी आणि घर मिळवून देईन. वाईट लोका वाईट लोकांपासून आपल्या देशाला रक्षा करेन आणि मी माझी शक्ती कायम चांगल्या कामासाठी वापरेन.
अरे वा, व्हेरी गुड.
मला जर एखादी सुपर पॉवर मिळाली तर मी गरजू माणसांना सुरुवातीला मदत करेन आणि नंतर पूर्ण जगातले जे पर्यटन स्थळ आहेत तिथे सगळीकडे मी फिरून येईन.
अरे वा, खूप छान. त्रिदा?
मला जर कोणती सुपर पॉवर मिळाली तर मी अशा लोकांकडे जाणार ज्या ज्यांच्यामध्ये टॅलेंट आहे, खरं त्यांना एज्युकेशन करायला मिळत नाही, म्हणून मी त्या तिथं जाणार त्या ठिकाणी आणि त्या लोकांना एज्युकेशन मिळवण्यासाठी मदत करणार.
अरे वा, खूप छान. म्हणजे ज्यांना अ, शिक्षा म्हणजे शिक्षण घ्यायची त्यांना काही सोर्सेस नाही, तर त्यांना तू त्यांना तिथे एज्युकेशन चे जे पर्याय आहेत तर ते अवेलेबल करून देणार. वा. दर्शील?
मी गरीब लोकांना मदत करणार.
Okay, good.
जर मला मिळाली कोणती सुपर पॉवर तर मी पूर्ण जगात जास्त झाडं लावायला बघीन आणि सगळ्यांना दुखी होऊ देणार नाही.
अरे वा, खूप छान. झाडं म्हणजे आपण ग्रीन प्लॅनेट जे म्हणतो तर ते अ, काम्याला करायचं. छान. आणि तू शर्विल?
जर मला कुठलीही सुपर पॉवर मिळाली तर मी खूप जास्त ग्रीनरी करणार आणि सगळ्यांची मदत करणार.
हम्म. मदत करणार. अरे वा. तर माझ्या मते ग्रीन प्लॅनेट करणारे अ, करायचा ह्या मुलांचा प्लॅन आहे. आणि सगळ्यात चांगली गोष्ट काय की ह्या प्रत्येकाला कुणाची ना कुणाची तरी मदत करायची आहे. आपण सध्या म्हणतो की ही जी जेनझी आहे, जे नवीन ही जी जनरेशन आहे, तर हे फक्त स्वतःपुरतं बघतात, त्यांना कोणाचं काही पडलेलंच नाही आहे. पण माझ्या मते यांची ह्या मुलांना जर का सुपर पॉवर मिळाली तर हे खूप त्याचा चांगल्या अ, तऱ्हेनं जे ते वापर करू शकतात, हे आपण नक्कीच जे ते जाणलं. आपण आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. तर पूर्वी आम्ही लहान असताना ना एक पिक्चर होता ज्याचं नाव होतं मिस्टर इंडिया. तर त्याच्यामध्ये जो हिरो होता तर त्यांना एक घड्याळाचं बटन दाबलं की तो इनविजिबल होत होता, तो अदृश्य होत होता. आता मला तुम्हाला असं विचारायचं आहे की जर का तुम्ही एका दिवसासाठी समजा इनविजिबल झाला, समजा अदृश्य झाला आणि तुम्हाला कोणीच जर का बघू शकत नसेल तर काय गंमत कराल तुम्ही? आराध्या?
जर मी एका दिवसासाठी अदृश्य झाले तर मी पहिलं तर माझ्या मित्रमैत्रिणीबरोबर खूपच प्रँक करणार आणि मी फ्रीमध्ये लंडन फिरायला जाणार.
अरे, एका दिवसामध्ये लंडन आणि भरपूर प्रँक्स, मस्त.
मला जर इनविजिबल व्हायची पॉवर मिळाली तर मी मिस्टर इंडिया पिक्चरप्रमाणे देशाची सेवा म्हणजेच मदत करण्याचा प्रयत्न करेन.
ओके.
जर मला एखादी सुपर पॉवर मिळाली, सॉरी, जर मी गायब व्हायचं, जर मला एक दिवसासाठी गायब व्हायची सुपर पॉवर मिळाली तर मी शत्रू देशात जाऊन त्या त्यांची सारी इन्फॉर्मेशन आपल्या इंडियन आर्मीला देणार.
ओ, म्हणजे तू रॉ किंवा असं स्पाय वगैरे होणार, बरोबर? छान. तू दर्शील?
जर मला इनविजिबलची सुपर पॉवर भेटली तर मी फ्रीमध्ये पूर्ण वर्ल्ड भेटणार, जसं की New York, London, Spain, France.
हो, म्हणजे ह्याचे पण भरपूर इनविजिबल होऊन फ्रीमध्ये सगळीकडे ट्रॅव्हल करून यायचे प्लॅन्स आहेत. तू काम्या?
जर मला इनविजिबल व्हायची पॉवर पॉवर मिळाली तर मी इन तर मी प्लेनमधून फ्री तिकीटनं फिरून येईन.
ए, तुम्ही कुठं जाते ते सांगा बरं का, म्हणजे मी मला पण ती मी इनविजिबल व्हायची ती पॉवर जे ती घेईन आणि तुमच्यासोबत खूप छान फिरायला येणार नाही. पण खरं फोटो कसे काढणार आहे आपण? फोटोमध्ये कोण दिसणार? कोणच नाही, बरोबर? तू शर्विल?
मला जर अ, कुठलीही इनविजिबल व्हायची पॉवर मिळाली तर मी पूर्ण अख्खं जग एका दिवसात फिरून येईन.
चला, म्हणजे आपल्यासोबत हा शर्विल पण येणार आहे. सो सात तिकीटं माझ्या मते आपली वाचलेली आहे. तर प्लेनवाले जे आहे ते जरा तुमचं थोडंसं नुकसान होणार आहे, पण हरकत नाही. अ, आता तुम्ही बघा, शाळेमध्ये असेल, घरामध्ये असेल, तुम्ही खोड्या काढता, आईबाबांना त्रास देता, देता की नाही?
हो. हो.
तर तुम्ही आजपर्यंत आठवणीत असलेली किंवा कदाचित मार खाल्लेली अशी कुठली एखादी गंमत आहे का, एखादी प्रँक कुठली आहे का, शाळेत केली असेल किंवा घरी केला असेल, तर ते तुम्ही सांगू शकाल का?
हां, माझ्या घरी एक दिवशी पाहुणे आले होते, तर मी त्यांच्यासाठी चहा केले होते. पण मी चुकून त्या चहामध्ये साखर टा टाकण्याऐवजी मीठ टाकले आणि जेव्हा त्यांनी एक घोट चहाचा पिला, त्यांनी खूप त्यांनी माझ्याकडे पाहू लागले.
<laughs>
तर मग मला जाणवलं की मी साखरच्या ऐवजी मीठ टाकले. मग मी त्यांना म्हटले की हा चहा जरा हेल्दी व्हर्जनचा आहे, तर ह्याच्याने तुमचा डाएट खूप चांगला होईल.
<laughs>
मग त्यांनी सगळे खूप हसायला लागले.
अरे वा, व्हेरी स्मार्ट. आणि तसा तो हेल्दी चहा प्यायला आम्ही येऊ बरं का तुझ्याकडे. शतायू?
एक एक दिवशी स दुपारी सगळे झोपले होते घरी. पुण्याहून दीदी आली होती माझी. मी आणि दीदी हॉलमध्ये एकटेच होतो. तर आम्ही काय केलं की आरशात बघून एकमेकांचे केसच कापले <laughs> आणि कपाटाखाली लपवून ठेवले.
<laughs> अच्छा. तू त्रिदा?
मी लहान होते तेव्हा माझी मम्मा कॉलेजला शिकवायला गेली आणि मी म्हणजे बाबा टी पार्टी करत होतो. माझा छोटा टी सेट होता, तर मी बाबांना चहा करून देत होते आणि बाबा पित होते.
हा.
खरं तेव्हाच मम्मा आली आणि मम्मा म्हणाली, हिची हाईट कुठून पोचती आहे फिल्टरपर्यंत. ती माझ्या पाठीमागे येऊन बघितली तर मी वॉश बेसिनचं पाणी देत होते बाबांना.
खुश, वॉश बेसिनच होतं ना? Okay, good. <laughs> तू?
मागच्या वर्षी आम्ही ट्रिपला जात होतो तेव्हा माझ्या फ्रेंडनं चिंगम आणलेला, म्हणून मी ते त्याच्यापासून एक चिंगम हळूच बॅगेतनं घेतला आणि तो सीटवर बसत होता तेव्हा मी असं खाली चिपकवलं.
हां. चिकटून टाकलं आणि मग पॅन्ट पॅन्टला बसला का त्याच्यावर तो?
बसला. हां.
भारी बाबा, सगळे एकापेक्षा एक आहेत. तू काम्या?
एक दिवशी आई झोपलेली तेव्हा तिच्या पायावर मी केचपेनला छोटे छोटे कमळांची फुलं काढली.
ओ अच्छा. आणि तू?
आणि मी एकदा अ, ड- सगळेजण दुपारचे झोपलेले आणि हा पण झोपलेला आणि हा स्कूलला गेलेला आणि मी एक डायनिंग टेबलची खुर्ची घेतली हळूच आणि त्यावर एक छोटी अ, खुर्ची ठेवली पिवळे कलरची आणि त्यावर चढलं आणि फ्रीजवर बसलो.
हां. हम्म. हो, फ्रीजवर का फ्रीजमध्ये आत?
फ्रीजवर.
बापरे, भारी. तर चला, या सगळ्यांच्या जे काही गमती जमती आहेत, सगळ्यांच्या जे काही खोड्या ज्या केलेल्या आहेत, तर ते ऐक आपण ऐकल्या. अर्थात हे सगळं ऐकताना तुम्हालाही तुम्ही जे काही लहानपणी खोड्या केलेल्या असतील ते नक्कीच कुठेतरी आठवत असतील. तर आपण आता वळूया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. तर तुम्ही आता शाळेमध्ये वेगवेगळ्या स्टँडर्ड्समध्ये शिकता, तर तुमचे फेवरेट सब्जेक्ट्स कुठले आहेत रे?
सायन्स.
ई व्ही एस आणि English.
E V S आणि English,
Drawing and P period.
drawing and P period,
माझं जी के.
G K, okay,
Social studies.
Science.
science. अच्छा, म्हणजे सायन्सला वगैरे आपल्याकडे आवडणारे बरेच मंडळी दिसत आहेत. आता मला ह्याच्यासोबत आणखीन तुम्हाला विचारायचं की अभ्यास ही गोष्ट अर्थातच महत्त्वाची आहे, त्यासोबत पी पिरियडसुद्धा पाहिजे, कारण आपल्याला हेल्दी जे ते थोडंसं तुम्हाला आता ह्या चाइल्डहूडपासूनच, लहानपणापासूनच असलेलं कधी चांगलं आहे. पण या सगळ्यासोबत तुमच्या अशा काही hobbies आहेत का? तुम्हाला एखादा म्हणजे खेळ आवडतो का किंवा असं काही करायला आवडतं का? तर माझ्या मते त्याच्याबद्दल थोडंसं तुम्ही सगळ्या आपल्या ह्या फ्रेंड्सना सांगाल का?
मला dance करायला खूप आवडतो आणि मी खूप सारे स्पर्धेत भाग पण घेतलेले होते आणि खूप सारे स्पर्धेत मला प्राईज पण मिळालेला आहे.
अच्छा, मग तू आम्हाला थोडं काहीतरी करून दाखवशील का?
हो, नक्कीच.
ओके.
Thank you.
अरे वा, व्हेरी गुड, मस्त. माझ्या मते आराध्यानं इथे बसल्या बसल्या आम्हाला तर सगळ्यांना नाचायला लावलंच, पण ही जी फ्रेम आहे ना ती सुद्धा अगदी शेकी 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 करून टाकली असं मला वाटतं. तर खूप छान. आणि आपण आम्हाला पण सगळ्यांना शेवटी तू नक्की dance शिकवशील ना या एपिसोडच्या?
हो, नक्की.
ओके, चला आता त्रिदा.
माझी हॉबी आहे आर्ट अँड क्राफ्ट्स.
आणि तुझं आम्ही परवा घरी आलो होतो तेव्हा मी तुझं एक चित्र पण बघितलं होतं, काहीतरी बटरफ्लाय आणि असं होतं ना काढलेलं, ते जरा सांग ना काय काढलं होतंस तू?
हो. बटरफ्लाय क कमळाच्या फुलापाशी जाऊन बसलेले.
ओके, खूप छान होतं बरं का तू, you are very good artist.
Thank you.
Okay, Kamya?
माझी पण हॉबी क्रा आर्ट अँड क्राफ्टच आहे.
अगं पण मी ऐकलंय की तू हा सिंगिंग सुद्धा करतेस आणि कविता खूप छान म्हणतेस म्हणे तू.
सिंगिंगसुद्धा. हां.
पटकन आम्हाला कविता म्हणून दाखव ना एक.
बरं. माझ्या कविताचं नाव आहे आमची काळजी घ्यायची बरं का, रस्ता क्रॉस करायचं घाबरायचं नाही, हात मोय एकमेकांच्या सोडायचं नाही, वाहनांना म्हणायचं थांबा की हो जरा, लहान मुले चाललेली दाखवू नका तुम तुमचा तोरा, ब्रेक लावा हळू थोडं आमच्यासाठी थांबा, तुमच्यासारख्या नाहीत आमच्या लांब लांब ढांगा, बरा बघा बरं आला की रस्ता क्रॉस करता, आमची काळजी घ्यायची बरं का दररोज जाता जाता, दररोज जाता जाता. धन्यवाद.
अरे वा, खूप छान, मस्त. शर्विल?
माझी हॉबी आहे क्रिकेट आणि आर्ट अँड क्राफ्ट.
ओके, तू काय ड्रॉइंग काढतोस?
हां.
आता कुठला एखादा ड्रॉइंग काढलास का सांग की जरा आम्हाला.
नाही.
आता सध्या कुठलं नाही, पण मी परवा तुझं एक बघितलं होतं की रे ते हॅपी दिवाळी लिहिलेलं आणि काहीतरी वेगवेगळे कलर्स होते ना त्याच्यामध्ये, सांग की मग काय होतं ते.
हां. ते एक ट्री होतं, त्यावर एक मांजर चढलेलं आणि एक मुलगा त्या मांजराला पकडायला झोपाळ्या झोपाळ्यावर उभारलेला.
हा. ओ व्हेरी गुड, मस्त. तू शर्विल?
मा माझी hobbies क्रिकेट, सायकलिंग आणि व कधी कधी थोडं फुटबॉल खेळतो.
हम्म. हम्म. फुटबॉल खेळतोस, वा मस्त, म्हणजे प्लेअर आहे आपल्याकडे एक चांगला. शतायू?
मला सायन्स प्रोजेक्ट म्हणजेच विज्ञान विज्ञानाचे प्रयोग जे आहेत ते करायला आवडतात आणि संगीतातही आवड आहे मला.
ओके, तर आम्हाला थोडंसं काही तू म्हणून दाखवशील का आपल्या सगळ्या व्ह्युअर्सना प्लीज? इथे ठेवावं तर.
नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, आत्मविरोधी कुतूहलधरा, आत्मविरोधी कुतूहलधरा, नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा.
विवाह करुनी मदन जाळिला, विवाह करुनी मदन जाळिला, मग मदन मित्र इंदू सेविला, मग मदन मित्र इंदू सेविला.
वा, खूप छान. वा. आता माझ्या मते आपले जे सगळे जे बालमित्र आहेत ना, जे असे टॅलेंटनं माझ्या मते असे फुल ओव्हरलोडेड आहेत असं आपण म्हणू शकतो. आणि त्यामुळं आपण खरं तर सध्या म्हणतो की अरे ही मुलं इंस्टाग्रामच्या रील्समधून बाहेर पडत नाहीत, अखंड ते स्क्रोल करत बसलेले असतात. पण माझ्या मते तुम्ही इतके भारी आहात की तुमचे खरं तर इंस्टाग्रामचे रील्स होऊन ते आता आम्ही बघायला पाहिजेत असं आपण नक्की जे ते तेवढी टॅलेंट माझ्यामध्ये नक्कीच या सर्वांच्यात आहे. तर खूप छान. आता तुम्ही सगळे तुमच्या तुमच्या स्कूलमध्ये रोज जाता, तर तुमच्या स्कूलबद्दल एखादी चांगली गोष्ट तुम्हाला काय आवडते ते सांगू शकाल का? कोण बोलते पहिला?
मी म मला माझी शाळा आवडती कारण की माझ्या टीचर्स आहेत ना, ते भरपूर नीट शिकवतात.
ओके.
आमच्या शाळेमध्ये इनोव्हेटिव्ह लॅब, कम्प्युटर लॅब आणि कंपोजिट लॅबसुद्धा आहे.
ओके, तू पोद्दार इंटरनॅशनलला आहेस ना? ओके, अजून कोण?
तर मी अल्फोन्सा स्कूल यड्रावमध्ये शिकते. आमच्या स्कूलमधले टीचर्स खूप छान शिकवतात आणि आमच्या स्कूलमधली एक गोष्ट मला खूप आवडते की ती प्रत्येक मुलाला त्यांनी इक्वल अपॉर्च्युनिटीज देतात की त्यांनी की त्याच्याने प्रत्येक मूल त्याची कला दाखवू शकते.
अच्छा, ओके, बोल.
माझ्या शाळेत खूप मोठं प्लेग्राऊंड आहे, मैदान आहे, जिथे जिल्हास्तरीयपर्यंतच्या खेळाच्या ज्या आहेत त्या मॅचेस होतात.
अच्छा.
आणि जे शिक्षक आहेत ते सुद्धा सगळ्या मुलांना प्रोत्साहन देतात, परीक्षेसाठी मार्गदर्शन करतात.
अ, तू कुठल्या शाळेत आहेस? गो गोविंदराव high school.
Govindrao high school.
Okay. आता आपण सगळे बालाजीवाल्यांच्याकडे वळूया. तर तुम्हाला काय आवडतं रे तुमच्या शाळेमध्ये?
माझ्या शाळेचे पण मोठे ग्राउंड आहे आणि मा आमच्या जे टीचर्स वगैरे आहेत ते सगळ्या मुलांना नीट शिकवतात आणि आपलंसं करतात.
हो. अच्छा.
म्हणजे आता पेपर असेल तर व्यवस्थित, म्हणजे पेपरमधले जे क्वेश्चन्स काही मुलांना येत नाहीत वाचायला, तर ते वाचून ते दाखवतात.
ओ, व्हेरी गुड. तू?
आमच्या स्कूलमध्ये सायन्स लॅब, कॉम्प्युटर लॅब
अच्छा.
आहे.
ओके.
आणि आमच्या इथं एक सेकंड फ्लोअर नाही तर फर्स्ट फ्लोअरला एक हे बनवणार आहे, तिथं फोर टू टेन नाईन्थची मुलं छोटे छोटे रोबोट, रोबोटिक कार्स वगैरे बनवू शकतात. आणि आमच्याकडं थ्री टू फोरमध्ये स्केटिंग, अबॅकस आणि कराटेही शिकू शकतो.
ओ. अच्छा. ओके. अरे वा. म्हणजे अ, ह्या मुलांना शाळा खरोखर नक्की म्हणजे खूप आवडते असं दिसतंय. तर आता आपले हे जे सगळे प्रश्न आहेत, तर त्याच्यानंतर आपण थोडीशी गंमत करूया.
रॅपिड फायरकडे वळूया आपल्या. पटापट पटापट उत्तरं द्यायची आणि समजा एखादा प्रश्न नाही आला तर पास केला तरी चालू शकेल. ठीक आहे. अ, तुमचा favourite cartoon character?
Chiku.
Chiku Bunty.
Unico.
Okay. Sharvil?
Shinchan.
Shinchan.
Doraemon.
Doraemon.
Tarak Mehta का उलटा चष्मा.
ओ, त्यातले सगळेच का Tarak Mehta?
Jethalal.
Jethalal. Oh sorry sorry sorry, Jethalal. सध्या आम्हाला अजिबात वेळच मिळत नाही, त्यामुळं थोडंसं ते नॉलेज मात्र काय आहे, पण आता इतकं जर का ते चांगलं असेल तर आम्ही तर नक्की बघायला सुरू करू. अ, तर दुसरं म्हणजे तुम्हाला मोठं झाल्यानंतर काय व्हायचं आहे?
Engineer.
Okay.
Pilot.
Pilot, doctor,
Doctor.
Cricketer.
cricketer.
Cricketer वो यूट्यूबर.
अरे वा, म्हणजे आपल्याकडं अ, पांड्या ब्रदर आहेत तसे बहुतेक जगदाळे ब्रदर्स क्रिकेटर होणार हं नक्की. तुला?
Scientist.
Okay, good. Chocolate का ice cream?
Chocolate.
Ice cream.
Both.
Ice cream.
Both नाही, एक.
Ice cream.
Ice cream, ice cream,
Ice Ice cream.
Ice cream.
ice cream. Okay, आपण चॉकलेट आईस्क्रीम खाऊया, बरोबर. ओके, पिझ्झा का burger?
Pizza.
Pizza.
Burger, pizza दोन्ही.
Pizza.
Pizza.
Burger.
Burger. Okay. Sweet का स्पायसी?
Spicy.
Spicy.
आ, सगळे स्पायसी लवर दिसतात इथे.
Spicy.
ड्रॉइंग का dancing?
Dance.
Dancing.
Drawing.
Drawing.
Drawing. Okay, clear आहे. ड्रॉइंग आणि डान्सिंग. फ्लाय लाईक बर्ड का swim like fish?
Flying like bird.
Fly.
Bird.
Okay, सगळ्यांना उंच भराऱ्या घ्यायच्यात बरं का आपल्याकडे इथे. क्लासरूम का playground?
Playground.
Playground.
Obvious. Art project का science project?
Science project.
Science project.
Art. Art project.
Okay, good. आणि अ, समजा तुम्हाला एखादं फ्रूट व्हायचे चान्स मिळाला तर तुम्हाला कुठलं फ्रूट व्हायला आवडेल?
Mango.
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 सगळ्यांना राजे व्हायचेत बहुतेक.
Mango.
हो.
Apple करा.
द्राक्ष.
ॲपल, द्राक्ष.
Jackfruit.
Jackfruit हा वेगळा आहे ऑप्शन जरा. जॅकफ्रूट म्हणजे बाहेरून जरी तो असा अ, खोडकर वाटला तरी आतून छान आहे बरं का तो अतिशय. आणि अ, शेवटचं जर का समजा आपल्याला आपल्याकडे प्राण्यांना बोलता आलं तर तुम्हाला कुठल्या प्राण्यासोबत बोलायला आवडेल?
पिकॉक.
ओके, म्हणजे तू बहुतेक कोरिओ म्हणजे dance करतेस त्यामुळे तो तू आणि तू मोर दोघं Choreography discuss करणार, बरोबर.
Choreography.
Old animals.
Old animals म्हणजे?
वाईल्ड.
म्हणजे जे ज्या प्राणी आता वयस्कर झाले असतात.
ओ अच्छा, व्हेरी गुड. ओके, म्हणजे त्यांच्याशी तू संवाद साधून you will console them.
Yes.
Okay.
मो मांजर.
मांजर, ओके. तू?
Singh.
Singh.
Tiger.
Tiger.
Kingfisher.
Kingfisher म्हणजे आपण जो खंड्या पक्षी म्हणतो ना, तर तो अ, ह्याला त्याच्याशी ह्याला संवाद साधायचा आहे. वा, खूप छान. माझ्या मते खूप वेगवेगळी अ, उत्तरं आपल्याला इथे छान अ, जे ते मिळालेली आहेत. अ, माझ्या मते काम्या, तुला काहीतरी मगाशी तू बो- म्हणत होतीस की मला विचारायचं होतं म्हणून.
हां, जर तुम्ही आता बाळ बनला तर तुम्ही काय कराल?
मी जर का बाळ बनलो तर मी काय करीन? अ, एक मात्र मी करू शकतो की मी तुमच्यासारखे जे तुम्ही आता सगळ्यांनी जे इतके छान छान विचार मांडले ना, की कोणाला तुम्हाला मदत करायची आहे, तुम्हाला ग्रीन प्लॅनेट प्लॅनेट करायचं आहे, तुम्हाला आणखी इनविजिबल होऊन खूप छान छान ठिकाणी हिंडायचं आहे, तिथलं नॉलेज घ्यायचं आहे. माझ्यामते हे विचार मी माझ्यामध्ये आणायचा जे आहे ते प्रयत्न करीन. त्याचसोबत माझ्याबरोबरचे जे कोणी मित्र सगळे असतील तर त्यांच्यासोबत सुद्धा ना किंवा त्यांना पण मी सांगेन की अरे ही आजची पिढी जसा विचार करतीये तर आपण तसाच करू आणि त्यामुळं कदाचित आपलं जे हे जग आहे तर आणखी छान ते बनेल. आणि तुम्ही जसे hobbies वेगवेगळ्या करता तर ते hobbies पण मी वेगवेगळ्या नक्कीच शिकायचा प्रयत्न करीन जसं मी मोठा होईन तसा. आणि आता त्याचा छोटं बाळच आहे म्हटल्यावर थोडंसं रडेन, थोडंसं खाईन पिईन आणि मजा करीन. ओके. तर आपण हे सगळं म्हणतो की आजकालची जी ही मुलं आहेत तर त्यांना संस्कार ते लोक विसरत चाललेत किंवा आपण जे पाश्चात्य त्यांची जी काही चालीरीती आहेत तर ते अंगीकारतोय आणि आपली जी संस्कृती आहे तर ती आपण कुठेतरी विसरत चाललोय, त्याच्यापासून आपण लांब निघालेलो आहे. पण जर का आपण ह्या मुलांचे आजचे विचार बघितले तर मला असं नक्कीच म्हणावंसं वाटेल की आपली पुढची पिढी जी आहे ती प्रगल्भ आहे, त्यांचे विचार खूप प्रगल्भ आहेत आणि our future is really in very safe hands. तर त्यामुळे ह्यांना जर का थोडंसं आपण चांगल्या प्रकारे आपल्या पिढीनं जर का मार्गदर्शन केलं, त्यांना मोबाईलपासून जर का थोडंसं लांब ठेवलं आणि आई वडिलांनी असेल किंवा आजी आजोबांनी असेल जर का ह्या मुलांच्या सोबत तो वेळ स्पेंड केला तर माझ्या मते ही पिढी खरोखर खूप चांगल्या गोष्टी करू शकेल आणि definitely they can create some really marvellous things. तर तुम्ही सगळेजण आज इथे आलात आणि आमच्या सर्वांशी संवाद साधला तर त्यासाठी खूप खूप thank you आणि मे गॉड ब्लेस you आणि you definitely are going to have a very nice future. तर तुम्हाला खूप खूप आशीर्वाद. आणि आपण जसं मगाशी म्हटलो तसं तर आराध्या, आम्हाला थोडंसं dance करायला शिकवशील का गं तू? आणि आपल्या व्ह्युअर्सना पण माझ्या मते ते बघायला नक्की आवडेल. तर त्याच्या आधी मात्र तुम्हाला सगळ्यांना आपल्या व्ह्युअर्सना काहीतरी छोटं छोटं एखादं काहीतरी सांगायला आवडेल का? एखादा छोटा मेसेज काहीतरी द्यायला आवडेल का?
हां, पाण्याचा प्रत्येक थेंब महत्त्वाचा आहे. तर म्हणून मी तुम्हाला खूप रिक्वेस्ट करते की तुम्ही सर्वजण पाणी जपून वापरा.
इंटरनेट जपून वापरा.
ओके.
कचरा इकडं तिकडं टाकू नका. कचरा फक्त डस्टबिनमध्येच टाका.
Sharvil?
Save water, save life.
Okay.
झाडे लावा, जीवन वाचवा.
ओके.
आपल्यासाठी आता निसर्गाचं संवर्धन करणं फार गरजेचं आहे. त्यामुळं निसर्गाला हानिकारक अशी कुठली गोष्ट करू नका.
ओके. तर ह्या इतक्या छान सुंदर मेसेजसोबत आता आपण वळूया आपल्या dance कडे. अर्थात इंटरनेट, जसं हे बोलली तसं इंटरनेट नक्की कमी वापरा, पण आमचा हा एपिसोड मात्र पूर्ण बघा. आणि त्याचसोबत सुजित सर ह्या माझ्या यूट्यूब चॅनलला काय करा, लाईक, share आणि Subscribe.
Like, subscribe.
आणि नक्की इतरांनाही तुम्ही हा एपिसोड बघायला सांगा. आणि जाता जाता आपल्याला काय म्हणायचं आहे, happy children happy children's day.
Happy Children's Day.